नांदेड सिटीमध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रमाचा सोहळा पार पडणार आहे. नांदेड शहर, मोदी ग्राउंड, हिंद-दी-चादर श्री गुरु तेग बहादर साहिब यांच्या 350व्या शहीदी समागमाचा भव्य आणि ऐतिहासिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जर मित्रांनो, तुम्हाला हा कार्यक्रम पाहायची इच्छा होत असेल तर तुम्ही मोदी ग्राउंडवरती नांदेडला येऊ शकता आणि पाहू शकता किती भारी सेट मारला गेला आहे. हे पूर्णतः हा कार्यक्रम 52 एकरवरती आहे मित्रांनो. तर इथून आपल्याला मेन गेट जे दिसतंय ना, याच्यातून एंट्री घ्यावं लागते. तर मधात तुम्हाला मी दाखवत आहे, इथे मेन जागी जे आहे कार्यक्रम पार पडणार आहे. पूर्ण सेट 52 एकरवर असून इथे 100 ते 150 LED टीव्या देखील लावल्या गेल्या आहेत कार्यक्रम पाहण्याकरिता. तर इथे 20 ते 25 लाख पब्लिक येण्याची शक्यता असल्यामुळे खूपच भारी कार्यक्रम नांदेडमध्ये ऐतिहासिक कार्यक्रम पार पडणार आहे. आतापर्यंत कधी झाला नाही आणि याच्यापुढे कधी होणार नाही असा कार्यक्रम पार पडणार आहे. तर मित्रांनो, इथे बाहेरून जे पाहुणे येण्यासाठी तीन हेलिपॅडसुद्धा बांधले गेले आहेत. भारतातील जेवढे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत ते सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि देशाचे लाडके पंतप्रधान मोदी साहेबसुद्धा या कार्यक्रमासाठी येणार आहेत. तर मित्रांनो, इथे आठ गुरुद्वाऱ्यांनी लंगर सेवा उपलब्ध केलेल्या आहेत. एका लंगर सेवेच्या याच्यामध्ये 2000 पब्लिक जेवणार आहे, तर एका टाईमला 16,000 पब्लिक जेवल. एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम जे आहे नांदेडमध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदाच होणार आहे. तर या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नांदेडला मोदी ग्राउंडवरती येऊ शकता. हे कवट्याला मोदी ग्राउंड आहे मित्रांनो. तर हा कार्यक्रम 24 जानेवारी आणि 25 जानेवारीला होणार आहे. फक्त 2 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. तर त्यासाठी तुम्ही हे कार्यक्रम पाहण्याकरिता येऊ शकता. एक महिना झालं सेटचं काम चालू आहे. तर हे पूर्णतः शेड ठोकणं इथे चालू असल्यामुळे मी तुम्हाला इथे येऊन तुमच्यासाठी खास करून व्हिडिओ शूटिंग करून दाखवत आहे. तर आशा करतो मी तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की आवडेल. जर मित्रांनो, तुम्हाला हा सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही हा कार्यक्रम पाहण्यासाठी 24 आणि 25 जानेवारीला येऊन इथे मोदी ग्राउंडवरती पाहू शकता. तर तुम्ही बघा इथे किती भारी प्रकारे इथं मेन जागी शेड मारला आहे गोल्डन कलरमध्ये, सोनेरी अक्षरामध्ये. तर मित्रांनो, इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा कार्यक्रम नांदेडमध्ये होत आहे. तर या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नांदेड इथे येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर तुम्हाला मी 360 डिग्री मोबाईलचा कॅमेरा फिरून दाखवत आहे पूर्णतः. हिंद-दी-चादर हा कार्यक्रम गुरुद्वाऱ्याने आयोजित केलेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तर तुम्ही येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर खूपच मस्त कार्यक्रम आहे. इथे श्री गुरु गोविंद सिंगजी लंगर सेवा, सर्व लंगर सेवा उपलब्ध केलेली आहेत आणि तुम्हाला इथं पूर्णतः ग्राउंडमध्ये मी कॅमेरा माझा मोबाईल फिरून दाखवत आहे. तर तुम्हाला सर्व शूटिंग जे आहे मित्रांनो, इथं लंगर सेवेला किती भारी प्रकारे यांनी बांधल्या गेलेलं आहे. तर तुम्ही एक वेळेस नक्की येऊन या पूर्णतः कार्यक्रमाचा लाभ घेऊ शकता मित्रांनो, कारण की असा कार्यक्रम बार बार पाहायला मिळत नसल्यामुळे नांदेडमध्ये प्रथमच हा एवढा मोठा कार्यक्रम, भव्य दिव्य कार्यक्रम पार पडत आहे. तर या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही मोदी ग्राउंड नांदेड इथे येऊन हा कार्यक्रम पाहू शकता. तर मित्रांनो हो, 52 एकरवरती हा कार्यक्रम होत आहे आणि आंध्रातले पॉवर स्टार पवन कल्याण देखील या कार्यक्रमाला येणार आहेत, कारण की सर्वजणांना इथे आमंत्रण दिलं गेलेलं आहे. त्यासाठी बागेश्वर धामचे बागेश्वर बाबासुद्धा येणार आहेत या कार्यक्रम करण्याकरता. तर मित्रांनो, 50 लाख बिसलेरी बॉटल देखील मागवले आहेत या कार्यक्रमासाठी. तुम्ही विचार नाही करणार एवढा भव्य दिव्य कार्यक्रम जे आहे नांदेडमध्ये पार पडत आहे. तर या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी तुम्ही या कार्यक्रम पाहण्याकरिता तुम्ही येऊ शकता आणि हा कार्यक्रम पाहू शकता. तर इथे काही VIP pass वगैरे काही नाही, सर्वांना सेम ट्रीटमेंट दिली जाणार आहे. एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम पार पाडण्याकरिता खूपच इथे मस्त प्रकारे सिक्युरिटी लावली गेलेली आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही येऊन मोदी ग्राउंडवरती या कार्यक्रमाचा आनंद घेऊ शकता. तुम्ही आज देखील येऊ शकता, कारण की इथे पाहण्याकरिता तुम्हाला खूपच मस्त वाटेल. तर मित्रांनो, या सुवर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्या. जर तुम्ही घरून बघत असाल आमच्या व्हिडिओला तर लवकरात लवकर तुम्ही या नांदेडमधून जर व्हिडिओ पाहायची तुम्ही पाहत असाल तर मित्रांनो, हा कार्यक्रम तुम्हाला जवळच पडणार आहे. जर बाहेरून नांदेडच्या पाहत असाल तर असा एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम पाहायची तुमची इच्छा होत असेल तर नांदेड सिटीमध्ये या आणि हा कार्यक्रम पाहून घ्या. तर मित्रांनो, आज इकडे जे आहे हेलिपॅडकडे मी तुम्हाला आणून दाखवलो आहे. इथं पाहू शकता तुम्ही, तीन हेलिपॅड बनलेले आहेत इथं. तर तीन हेलिकॉप्टर उतरण्याकरता, कारण की जे बाहेरले मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पाहुणे म्हणून येणार आहेत बाहेर देशातून लोक, त्यांना ग्राउंडपाशी जवळच उतरण्यासाठी तीन हेलिपॅडसुद्धा बांधल्या गेले आहेत. मित्रांनो, इथे हेलिकॉप्टर तीन उतरणार आणि या कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी पब्लिक जवळच यावं म्हणून त्यांनी इतकं भारी आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाला 25-30 करोड रुपये खर्चा देखील आलेला आहे. मित्रांनो, असा भव्य दिव्य कार्यक्रम आपल्या नांदेडमध्ये पहिल्यांदाच पार पडत आहे. तर भेटूया मग मित्रांनो अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमचं प्रेम असंच राहा.